बचत गटांकडून येणारा प्रत्येक प्रस्ताव मंजूर होईल. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे. नमस्कार, आपण पाहत आहात Krantipatra News. Maharashtra शासनाच्या ग्रामविकास व पंचायती राज विभागामार्फत सातारा जिल्हा परिषदेच्या घरकुल लाभार्थी व बचत गटाच्या गोंदवले येथील मेळाव्यात राज्याचे ग्रामविकास व पंचायती राज खात्याचे मंत्री नामदार जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन व उमेदचे सातारा जिल्हा प्रकल्प अधिकारी विश्वास सीद उपस्थित होते. यावेळी उमेदकडून माण तालुक्यातील विविध प्रभाग संघांना शासनातर्फे उपलब्ध करून देण्यात आलेल्या अवजार बँकेचे ग्रामविकास मंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. माण तालुक्यातील घरकुल लाभार्थी व बचत गट यांच्या एकत्रित मेळाव्यात लाभार्थी व बचत गटातील महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. महिला सक्षमीकरणासाठी गरजेचे असणारे प्रत्येक पाऊल ग्रामविकास विभाग व राज्य सरकार उचलणार असून विभागामार्फत आता उद्दिष्ट ठरवून लवकरच त्यावर काम सुरू केले जाईल, असेही नामदार गोरे यांनी सांगितले. यावेळी महाराष्ट्र शासनाच्या जलतारा योजनेच्या कामांचा शुभारंभ ग्रामविकास मंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाबाबत उपस्थितांना मार्गदर्शन करून या अभियानाच्या उद्दिष्टांबद्दल, कामाच्या पद्धतींबद्दल आणि अंमलबजावणीबद्दल माहिती दिली. या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट ग्रामीण विकास आहे, ज्यामध्ये शिक्षण, आरोग्य, पाणी, स्वच्छता आणि रोजगार यासारख्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केले जाईल. अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायतींच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करून उपस्थित पदाधिकारी, मान्यवर व महिलांनी या अभियानात उत्स्फूर्तपणे सहभाग घेण्याचे आवाहन केले. माण व खटाव दोन्ही तालुक्यातील लाभार्थी व बचत गट या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी उमेदचे प्रकल्प अधिकारी विश्वास सीद व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. दोन्ही तालुक्यातील गावचे सरपंच, विकास अधिकारी व घरकुल लाभार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी जास्तीत जास्त घरकुलांचे उद्दिष्ट पूर्ण करणाऱ्या ग्रामपंचायतींच्या प्रतिनिधींचा ग्रामविकास मंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
आपण ग्रामविकास खात्याचा मंत्री झालो, आमच्या मॅडमने आमच्या त्यांच्या स्पर्धेला मला बोलवलं. आमचे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या स्पर्धा, क्रीडा स्पर्धा घेण्यास बघण्यासाठी मला बोलवलं. बसल्या बसल्या आम्ही एक संकल्पना राबवली. मला वाटलं की ही स्पर्धा आमच्या सगळ्या जिल्हा परिषदामध्ये झाली पाहिजे आणि त्याला शासन मान्यता असली पाहिजे. आम्ही ती शासन मान्यता देण्यासाठी कमिटी केली आणि 2-4 दिवसात जे निघतोय. आता आमच्या सगळ्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या, आमचे शिक्षकही म्हणजे त्यांना आम्हाला सहभागी करून घ्या, त्यांच्या स्पर्धा या ठिकाणी आता चालू होती. एक एक कल्पना तो आपण ती कशा पद्धतीने पुढे येते, तशीच ही कल्पना आपण राबवून पुढे जावा एवढी विनंती करतो. सरकार आपल्या पाठीशी ताकदीनं उभं आहे.
जाताना पुन्हा सांगतो, उमेदच्या सगळ्या माझ्या बहिणींना सांगतो, हे उमेदचं खातं तुमच्या या भावाकडं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीचा व्यवसाय करायचा आहे, जो व्यवसाय करायचा आहे, तुमच्या व्यवसायासाठी लागेल ती सगळी मदत आमच्या खात्याकडून होईल, तुमच्या भावाकडून होईल, एवढा शब्द आपल्याला या निमित्तानं देतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खूप चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला, आपल्याला धन्यवाद देतो. आणि शीत साहेब, आपल्या कारखान्यामध्ये खूप चांगलं काम या निमित्तानं व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ या अभियानात माण खटाव कुठल्याही परिस्थितीत मागं राहता कामा नये अशी सूचना, ताकीद, जे म्हणायचं ते म्हणा, पण मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, माण खटाव मागं राहता कामा नये एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
क्रांतीपत्र न्यूजसाठी मी जावेद खान मोलानी. धन्यवाद.